सज्जन असले पाहिजेत, त्या मुलावर चांगले संस्कार करणारे असले पाहिजेत, मग तसा पुत्र जन्माला येईल. मग तिसरी गोष्ट काय सांगितली? दारा पुत्र वित्त. वित्त म्हणजे काय? पैसा, मनी. मग पैसा हे शेवटपर्यंत येणार आहे का? नाही. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर जास्त काळ टिकत नाही. सोन्याच्या संपत्तीमध्ये, सोन्याच्या श्रीमंतीमध्ये दोन महान व्यक्तींची नावे येतात, एक देवाचं आणि एक रावणाचं. रावणाकडं काय होतं? लंका. देवाकडं काय होतं? द्वारका. एकाची जळाली, एकाची उडाली. मग आमच्या चार दोन अंगठ्यानं काही होणार आहे का? होणार आहे का? नाही. तरी पण आम्ही गर्व करतो, आम्हाला अभिमान आहे. कशाचा? काय घेऊन जायचं का सोबत? नाही. मग हे पैसा पण सुख देणार नाही. मग काय सांगितले? बायको कामाची नाही, पुत्र कामाचा नाही, पैसा काही कामाचा नाही. याच्याही पुढे जाऊन सांगायचं, तुम्हाला वाल्या कोळी माहित आहे का? किती रांजणं भरली होती? 7. आहे का काही पुरावा? मला भेटला नाही बरं अजून तरी. म्हणतात ते आपण ऐकून आहोत, बस एवढंच. मग ज्या वेळेस नारद मुनी त्याच्याकडे गेले, त्याला विचारलं, तू हे पाप का करत आहेस? त्यावेळेस सांगितलं की मी माझ्या बायकोसाठी, मुलाबाळांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी हे पाप करतो. मग नारद मुनीने त्याला प्रश्न केला, तू हे पाप करत आहेस, पण तुझ्या या पापामध्ये तुझी बायको, तुझे लेकरं, तुझे आई वडील सहभागी आहेत का? त्यावेळेस नारदांनी सांगितलं, जा आणि त्यांना एकदा विचारून ये की ते तुझ्या पापामध्ये सहभागी आहेत का. वाल्या कोळी गेला. गेल्यानंतर आधी आई वडिलांकडे गेला, त्यांना म्हणाला, आई बाबा, मी जे तुमच्यासाठी हे पाप करतो, लोकांचा जीव घेतो, त्यांचं सोनं नाणं जप्त करतो, चोऱ्या माऱ्या करतो, माझ्या या पापामध्ये तुम्ही सहभागी आहात का?
आई वडिलांनी म्हणले, आम्ही तुला जन्म दिला, तुला लहानाचं मोठं केलं, आता आमचं पालन पोषण करणं हे तुझं कर्तव्य आहे, मग ते कसं का करणार, पण तुझ्या या पापामध्ये आम्ही सहभागी नाही. मग लेकरांना विचारलं, लेकरांनाही नकार दिला. त्याला वाटलं आपली अर्धांगिनी, आपली जीवनसाथी, ती तरी या पापामध्ये सहभागी होईल, तिला जाऊन विचारावं. तो आपल्या पत्नीकडे गेला, तिला म्हणाला, मी जे हे पाप करतो या पापामध्ये तू सहभागी आहेस का? तिने सांगितलं, माझ्या वडिलांनी माझा विवाह तुमच्याशी लावून दिला, माझं कन्यादान केलं, मी तुमची जबाबदारी आहे, माझं पालन पोषण करणं हे तुमचं कर्तव्य आहे. हे ऐकल्यानंतर त्याला वाटू लागलं की हे सर्व कसे आहेत, सर्व मायेचे ममतेचे कोणी नाही.
सर्व मायेचे ममतेचे.